नमस्कार. तर आज संडे आणि संडे स्पेशल आलोय आम्ही गावाकडे. कोण आलंय ते? हा, आणि इकडून कसं काय येतंय मग?
गेटची चावी आहे का?
हा,
गेट उघडते का तुला? हे मोठं होय, उघडते की दोन मिनिट.
कोण आहे? हा,
विकलंय ते.
मका होय, घ्या चला, माहितीच तर नाही. म्हणजे आपण ते पाणी आहे वाटतं. चल रे, आता काढून न्यायला आलेत काय मग ते? अरे याच्या मग आपल्याला काय मिळतंय खायला? मग सगळंच घेऊन जाणार आहेत.
नाही, थोडं विहिरीकडं
हे मारणारे म्हैस, मारते म्हैस म्हणलं. चल पटकन. किती हळूहळू चालले संचित, स्लोली स्लो. कोणाचं तरी लग्न आहे, लग्नाचा आवाज यायला लागलाय.
किती
ना मामा मुलीने मामाने मुलीला आणावे असं काहीतरी म्हणायला लागलं. कुठं लांब आहे काय लग्न? आवाज तर जवळच यायला लागलाय. जेवण करायला जावं, लग्नातलं जेवण भारी भारी असते एकदम. हे बघा, इथे एक म्हैस आहे. ए कशी बघायला लागली, चला लांबून.
बांधली का नाही कोणा?
हट, बांधले असले की रिकामी कशी सोडते तवा. कडीपत्ता चांगला आहे, इथूनच कडीपत्ता घेऊन जावं है ना जाताना. गपरे, चांगला दिसतोय ते आपल्या तिथला घराजवळ जिन्याचा.
पाणी नव्हतं, टप्प टप्प पडतो त्याला.
हे तर चल ना रे, राहू दे, येऊ नको मग, होतेच उभा राहा. हे तेवढीच आहे की 2 रविवार झालं, एवढा काही वेगळा फरक वाटत नाही है ना.
अरे इथं बांधली कुठे बघ, लांबच्या लांब बांधली.
गरीब आहे, बघती फक्त तोंडाकडे अशी. नवरदेवाचे मामा नवरी मुलीचे मामा दोघांना घेऊन या म्हणायला लागलेत. कितीच लग्न आहे? किती वाजलेत आता? 12:30. अरे काढून नेली की थोडीशी हो.
हो, विकलं ना.
चल. अरे काहीच नाही की दिसत खाण्यासारखं, घेऊन जाण्यासारखं काहीच नाही, घेऊन जाण्यासारखं काहीच नाही की घेऊन.
थोडं
काय
इथली पण उखडून टाकली.
बघू तिकडं आहे का काहीतरी, बघते मी खायला न्यायला.
हो खाली हाय.
काय
हो.
राहू दे,
आपले नाही ना.
इथून एवढं काढलं सगळं. काय कणीस आहे का नाही खाण्याला? वय अंगा उडते रे माती. किती व्यवस्थित काढली आहे ना.
पाहायला बसतोय बरं का हे नीट.
एकदमच कवळे आहे. हे का असं दे का येईल की खायला.
घे तेवढी बघून घे दोन चार.
हाय का?
हे का येते खायला थोडं थोडं तरी भाजून तरी. एकदमच नाही की कोवळे येईल ना.
हो बस की, आका झाले, बस की.
बस ना, बरोबर का?
बर.
माझ्या बॅगचं काय हालत होईल हो असलं ना. इतकी चांगली घेतली बॅग, त्याच्यात शेंगा हंडी. हिची भजी सुद्धा करतात माहिती आहे का तुम्हाला?
होय.
ह्यानीच आता ओझं होतंय बघा.
दुसरं नाहीच तर काय मध्ये ठेवायचं तेच की अंडी त्याच्यावर फक्त.
अंडी
अंड्यात किती वज आहे.
उयू ओके चला. हे काय करायला लागलं संचित?
झाड लावायला.
जास्त आतमध्ये नाही जाता येत हो. हे काढले म्हणून आपल्याला थोडस इथून तर फिरता आले.
मी पण येणार.
कशासाठी? मी तिकडं बघितलेत, आतमध्ये नाही, आतमध्ये जाताच येत नाही. हे इथून असं काढले एवढं कधीपासून काढायला लागलेत माहिती तर आहे का?
हे ग आणि हे काय तुझं?
कोण आणते की दादा 2 दिवसापूर्वी?
2 दिवसापूर्वी काढायला लागलेत.
8 2 2 2.
पाच झाले.
बाबा दिसत नाही काय बघ.
कोवळे आहेत ते काय भाजून खाता येत नाहीत वाटतं, शिजवायलाच लागतेत.
हां हां, शिजवायला लागतं, भाजून नाही.
हं, भाजून नाहीत खाता येत ह्याला. नाही
मी पण
तिकडच्या साईडने बघू आपण, विहिरीकडे गेलोच नाही की तिकडून बघू. अयू
काटा चोपला.
खाटा चुबला नाही. हे बघा, हे असं कट करून नेलंय ते इथून, तर त्याच्यावरून जातोय. चल रे खाली संचित, तू तर चप्पल घातली बघा, माझं काय शूज घातलेत मी. काय तुझं इकडं तिकडं जर पाय पडला.
तर हेच होते. मस्त वातावरण झाले. जवळपास आता किती वाजले तो 12:45 वाजलेत.
घरगुट्या पण आहेत.
लवकर आलतो आम्ही. कशाला टाकतोय तसं? इथं पण झाड आहे.
हे असलं काय आहे गं?
काय कोणतं गवत आहे ते?
हे असलं हे मग
गवत वाळून गेले रे. पाऊस पडला तरी पण कसं काय वाळलं
वेळ भरली.
पाण्याने. पाऊस येतोय ना जास्त. बापरे, इथून दिसायला लागले पाणी.
मला पण बघायचं.
बघू. आणि पाणी आता पाऊस
ते बघ त्या दिवशी किती पाणी राहतं.
पाणी भरपूर आले की ना, इथपर्यंत टेकायला आले पाणी.
होय तर
आता हे पाणी पाऊस पडतोय त्यामुळे ह्या पाण्याचा हे पण होत नसेल ना, वापर नसेल.
हा वापरत नाही काय. किती बी आहे की आता पण आता काय
आतमध्ये इथून कणसं दिसतेत की मोठे, इथून बघू दिसतंय का काय एखादं. हे बघा इथं भरपूर मोठे आहेत अहो.
हा
हे का, हे किती मोठं झाले ना. हे बघा, हे बघा, हे घेऊ
तिथं थांबताय.
धरा.
वजन कशाला करायला लागले? तिथे ठेव की दगडा.
ओझ का दगडा कुठं आता सगळं चिखलच झालंय की.
हा
दगड कुठं आहे तर सगळीकडे चिखलच झालाय म्हणलं पावसामुळं. दिसतेत मोठे मोठे आहेत. हे काढू का? हे पण मोठंच आहे की.
काढ दोन चार बाजार काय बापूला द्यायला लागले.
हा काय एवढं वजं घेऊन चाललेत दादा?
हा
गाडीत द्यायचे आहेत ना, आणि ते गाडीवाल्याला एवढं काय द्यायचं आहे?
तेच की
हो का, इथे एक आहे.
गाडी जरी असलं तर त्यांना त्यांना पण द्यावं लागतात ना.
ते होय
हे पण मोठं आहे की.
चल, सगळं काढ. हा
बास ओझं होईल नाही तर घेताना घे वाटतंय तू.
बंद बिन नाही काय एकच पण ठेवलं बंद बंद बिन राहायचं नाही त्याला.
दोन अडकवलेत की.
ते येते
बास झालं, राहू द्या. संचितने लहान तोडले एकदमच.
असं
इथून आम्ही आणलो ते येताना डाळिंब खायला. तर डाळिंबाच्या डब्यात आता कढीपत्ता घेते मी. बाळ दमलं काय पाणी प्यायला लागलंय.
कचरा टाकू पाहिजे.
कुठं बाहेर सुका कचरा आहे तर टाका झाडात.
हा.
ह्या जास्वंदीच्या झाडामध्ये टाका. रांगोळी लग्न लागले बघा, लग्नांचा आवाज यायला लागला. अंजीर कढीपत्ता पावसाने सगळा स्वच्छ कढीपत्ता झाला. साखर मी असं काढूनच घ्यावा म्हणते. पिवळा पिवळा कसं झालाय, वेगळाच झालाय कढीपत्ता जरा.
हळू. कुठे पाणी आहे का बघायचं आहे? हा, वरती नाही पाणी.
लग्न कुठं चालले ते?
हे बघ, वर पाणी आहे.
सगळी कच्ची.
नको बाबा जायचं आता, पाऊस यायला लागला वाटतं, आबाळ आले सगळं काळं काळं आभाळ झालंय. हे इथं मका लावलेले बघा, बऱ्यापैकी आली उगून इकडची पण मका. सगळीकडे हिरवळ हिरवळ छान दिसते ना.
मी चाललो खाली.
का रे? आणि हा कडीपत्ता.
मी काय
चल
टंग वाजव.
चला पटपट पटपट कडीपत्ता घ्यायची, नंतर आम्हाला अंडी पण घ्यायची आहेत. तिथं आळूची पानं पण आहेत बऱ्यापैकी चांगल्या.
हे आपलंच आहे ना? हे आपलंच आहे ना?
काय आताच आणलंय मी वरती कडीपत्ता काढायला. दे इकडं चांगला चांगला बघून असा कडीपत्ता काढून घेते की. धर सर, काढते पट. काय काय
ॲक्चुअल.
हां, आबाळ ऊन कसलंच नाही, पण गरम भरपूर व्हायला लागलंय. ह्या डब्यात मी एवढा कडीपत्ता काढून घेतला. ते ठेवायचा हे तर सगळे ह्याच्यात काहीच नाही या पिशवीमध्ये, फक्त कणीस मकेचे. आणि सीताफळाला काही सीताफळं आहेत पण कच्चे आहेत, त्यामुळे आता चाललो. आबाळे आले जास्त, पाऊस वगैरे लागला म्हणजे काय बंद होत नाही, एकदा सुरुवात झाली की त्यापेक्षा आपलं जायचं. अंडे आता जाता जाता घ्यायचे आहेत. खायना रे, होय रे.
काय?
काय वरून आलो की आता आलोय मॉलमध्ये, लगेचच कपडे बदलून फ्रेश होऊन संचितला ड्रायफ्रूट्स हे घेत आहे ना अंजीर.
छोटं वाले घे. बरेच दिवस झाले घ्यायचं वड्यात बघ.
बघ तर पहिलं, बघायच्या अगोदरच टाकतोय.